उद्धव ठाकरे यांना खरंच हा धक्का बसणार आहे की भाजपा केवळ हा धोका देत आहे ही एक वेगळी खेळी करून, असा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. मित्र हो नमस्कार. कुणी कितीही नाही म्हटलं तरी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या एकत्र येण्यामुळे भाजपा आणि शिंदे गट अस्वस्थ आहे. भाजपापेक्षा सुद्धा शिंदे गट अधिक चिंतेत आहे, घाबरलेला आहे. अहो एकतर आधीच शिंदे गटाला राजकीय भविष्य फारसं भवितव्य तरी उरलेलं नाही. ज्या क्षणी भाजपा या गटाला बाजूला करेल त्या क्षणापासून शिंदे गटाचे अस्तित्व पुसायला सुरुवात होईल हे मात्र नक्की. आणि बघा ना, थेटपणे नसलं तरी अप्रत्यक्षपणे का होईना पण भाजपा गेल्या चार महिन्यापासून शिंदे गटाचा प्रभाव कमी करीत आलेला आहे. शिंदे गटाला ही याची सगळी जाणीव आहेच, पण त्यांच्या पुढे कुठला मार्गच नाही, ते तरी काय करणार. त्यात आता या गुजरातचा जय जयकार करू लागलेत शिंदे, एकनाथ शिंदे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी आता काय वाटेल ते सुरू आहे व राजकारणामध्ये. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याचा धसका तर आहेच आहे. हे दोन भाऊ एकत्र येऊ नयेत म्हणून सुरू असलेले प्रयत्न अजूनही थांबलेले नाहीत. भाजपानं आणि शिंदे गटानं उद्धव ठाकरे यांचे शंभरावर माजी नगरसेवक गळाला लावलेले आहेत आधीच, पण ठाकरे बंधू एकत्र येत आहेत म्हटल्यावर हे माजी नगरसेवकही आता हादरलेले आहेत. काहींनी तर परतीच्या प्रवासाची तयारी देखील सुरू केली आहे. ठाकरे बंधू एकत्र आले की मुंबई, ठाण्यात, नाशिक, पुण्यात आवाज असणार आहे तो मराठीचा. त्यामुळं उद्धव ठाकरे शिवसेना आणि मनसे कार्यकर्त्यांचा उत्साह प्रचंड वाढलेला आहे, अगदी शिगेला पोहोचला आहे. पण त्यांच्या या उत्साहावर पाणी टाकण्याचं काम भाजपा करू लागलेलं आहे. बघा, तिकडं ठाकरे बंधू एकत्र येत असले तरी ठाकरे सेनेतील आमदार खासदार आपल्या संपर्कात असल्याचा दावा भाजपा करीत आहे. म्हणजे गिरीश महाजन यांनी दावा केला आहे तो. ठाकरे सेनेतील हे आमदार खासदार भाजपात येण्यात उत्सुक आहेत आणि त्यामुळे उद्धव ठाकरे यांना मोठा धक्का बसणार आहे असं भाजपाचे गिरीश महाजन यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरे यांना खरंच हा धक्का बसणार आहे की भाजपा केवळ हा धोका देत आहे ही एक वेगळी खेळी करून, असा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. परतीच्या प्रवासाला लागलेल्या भाजपा नगरसेवकांना म्हणजे माजी नगरसेवकांना रोखून ठेवण्यासाठी भाजपाची ही खेळी आहे की खरंच असं काही होणार आहे?
भारतीय जनता पक्ष दाखवतो एक आणि कृती मात्र असते वेगळी. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या हालचालीमुळे मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये मोठा फटका बसू शकतो याची जाणीव भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटालाही झालेली आहे, पुरेपूर झालेली आहे. त्यामुळं भाजपा असेच काही असे पतंग उडवतोय की शिवसेनेत खरंच गद्दारीचा कट शिजतोय, याबाबत अर्थातच संभ्रम निर्माण झालेला आहे. आता हा निर्माण झालेला आहे, निर्माण केला जात आहे. गिरीश महाजन यांच्या म्हणण्यानुसार ठाकरे सेनेतील आमदार खासदार भाजपाच्या संपर्कात असतील, भाजपात येण्यासाठी ते धडपड करीत असतील, तर मग ते थांबले कशासाठी? भाजपाचा काय बघा, अलीकडे कोणासाठी सुद्धा पायघड्या अंथरून बसलेला असतो, या कुणी या, तुम्ही कुणीही असा. भाजपातून अंतर्गत विरोध असला तरी एकापेक्षा एक गंभीर गुन्हे अनेक अंगावर घेऊन मिरवत असलेले नेते असले तरी सुद्धा त्यांच्या स्वागतासाठी भाजपाची धडपड असते. मग ठाकरे सेनेतील आमदार खासदार भाजपात येऊ इच्छित असतील, एवढं धडपड करत असतील, तर मग मुहूर्त काढायला भाजपाला पंचांग सापडत नाही की काय, हा प्रश्न तर उरतोच ना हो. कदाचित भाजपाला फक्त ठाकरे सेनेमध्ये संशयाचं, संभ्रमाचं वातावरण निर्माण करायचं असावं. ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणाला घाबरून परतीच्या प्रवासाला लागलेल्या माजी नगरसेवकांना रोखून धरण्यासाठी केलेली ही खेळी असावी असं देखील अनेकांना वाटतं. भाजपच्या या दाव्यामध्ये नक्की किती तथ्य आहे, किती दम आहे किंवा होता, हे येत्या काही दिवसात समोर येईलच, दिसेलच आणि आपणही पाहूया आता पुढं काय काय होतंय ते. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.